भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांना जयंतीनिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक रोड विभागाच्या वतीने पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी विभाग अध्यक्ष साहेबराव खर्जुल, मनकासे उपचिटणीस प्रकाश कोरडे, मनसे सहकार उपाध्यक्ष रोहन देशपांडे, शहर संघटक ॲडव्होकेट नितीन पंडित, शाखा अध्यक्ष राजू सोनवणे, संजय कनोर, प्रभाकर गाडेकर व महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. लोकमान्य टिळक यांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी गर्जना करीत भारतीयांना स्वातंत्र्य लढ्यात सहभागी होण्यासाठी प्रेरित केले. त्याकाळी भारतीय समाज हा जातीभेदामुळे विखंडित झालेला होता आणि ब्रिटिशांच्या दडपशाहीमुळे लढाऊ वृत्ती गमावून बसलेला होता. अशा समाजात त्यांनी एकात्मतेची भावना आणि स्वातंत्र्याविषयी जागृती निर्माण करण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आणि सार्वजनिक गणेशोत्सव हे दोन लोकोत्सव सुरू केले. यामुळे मोठ्या प्रमाणात लोक एकत्र यायला लागले. केसरी आणि मराठा वृत्तपत्राद्वारे त्यांनी समाजात जनजागृती केली. त्यांच्या विचारांनी प्रभावित होऊन असंख्य तरुणांनी स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतला. त्यांचे विचार आजही प्रेरणादायी आहेत.